JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner तालुक्याच्या पठार भागातील साकूर हे मोठी बाजारपेठ असलेलं गाव आहे. यातच गावातील मोक्याच्या ठिकाणी अतिक्रमणं झाली आहेत. अशाच एका शासकीय जमिनीवर एका बिल्डरनं अतिक्रमण केलंय. या अतिक्रमणाविरोधात सामाजिक कार्यकर्ते बुवाजी पाटील खेमनर यांनी तहसीलदारांकडे तक्रार दाखल केली होती. सामाजिक कार्यकर्ते बुवाजी पाटील खेमनर यांनी शासन दरबारी अवैध इमारतीच्या बांधकामातील भ्रष्टाचार कागदोपत्री सादर केला होता. संबंधित कागदपत्र माहितीच्या अधिकारामध्ये उपलब्ध करून बिल्डरचा काळा कारनामा आता उघड झालाय. शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी बिल्डरसह त्याला मदत करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी बुवाजी खेमनर यांनी केली आहे. तहसीलदार धीरज मांजरे यांनी या अवैध इमारती प्रकरणी निकाल दिलाय. या कब्जेदारानं 30 दिवसामध्ये स्वेच्छेनं अतिक्रमण काढावं असा आदेश तहसीलदारांनी दिलाय. त्यामुळं आता या इमारतीतील गाळाधारक आणि रहिवाशी अडचणीत सापडलेत. या इमारतीच्या बांधकामाला परवानगी नसताना या गाळ्यांची आणि निवासी फ्लॅटची खरेदी खत झालंच कसं, याची देखील चौकशी होणार आहे, अशी ही माहिती बुवाजी खेमनर यांनी दिली. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Pokharkar नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.